नमस्कार, टी एम न्यूज महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पाहूया विशेष बातमीपत्र. नंदकिशोर समाजसेवा मंडळ म्हैसगाव व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण क्षेत्रात उज्ज्वल यश संपादक केलेल्या तेरा विद्यार्थ्यांचे अभिनंदन व सत्कार करण्यात आले. सहशिक्षक पांडुरंग शिंदे, दत्तात्रय गवळे सर यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा करण्यात आला. तसेच म्हैसगाव येथील तेरा ग्रामस्थांचा सामूहिक वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. तर पापनस गावचे सरपंच नानासाहेब लेंगरे यांना सद्भावना कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. नंदकिशोर सेवा मंडळ व अन्नछत्र मंडळाचे आधारस्तंभ सतीश गोडगे सर, तसेच जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब उबाळे, माजी सरपंच पंडित खारे, तसेच वामनभाऊ उबाळे आणि सतीश उबाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्ताविका सतीश गोडगे सरांनी केली, तर जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब उबाळे, पांडुरंग शिंदे गुरुजी, माजी सरपंच पंडित खारे आणि सलगर सर बार्शी यांची प्रमुख भाषणे झाली. पाहूया कार्यक्रमाची छोटीशी झलक.
तरी अर्जुन लोंढे आणि या मंडळीच्या डोक्यात आला आपल्याला गवळे गुरुजीचा पण सत्कार राहिला आहे. ह्या निमित्ताने आज आपण एका यशस्वीतांचा सत्कार ठेवतोय. मागं पुढे झाला तरी काय हरकत नाही, म्हणून गवळे गुरुजींना आपण आमंत्रित केलं. गवळे गुरुजी आले, त्याबद्दल गवळे गुरुजी तुमचा आभार. आणि मी स्वतः बार्शी तालुक्यात राहत असल्यामुळं मला माहिती आहे गवळे गुरुजी सामाजिक क्षेत्रामध्ये इतकं चांगलं काम केलेलं मला दिसतंय. त्यांच्या गावात कोरफळे गावामध्ये परवाच मी एका कार्यक्रमाच्या अनुषंगाने गेलतो, त्यावेळेस अक्षरशः मी गवळे गुरुजी आणि तिथलं कार्य आणि तिथली रिटायर झालेली लोक, बार्शी तालुक्यामध्ये शिक्षकाचा जास्त भरपूर लोक असल्या कारणाने काही लोक काही लोक शिक्षण क्षेत्रातून रिटायर झाल्याच्या नंतर काही कादंबऱ्या, पुस्तकं आणि कवी लेखन करण्याचा, साहित्याच्या संदर्भात योगदान देण्याचा प्रयत्न करतात. आणि तशाच पद तशाच पद्धतीत एक शंकरभाऊच्या तिकटे म्हणून एक प्राथमिक एच एमच होते ते, त्यांनी एक पायवाट, पायवाटच ना गुरुजी, पाऊलवाट पाऊलवाट ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. आम्हाला त्या प्रकाशनाला येण्याचा योग आला. हरिभक्त परायण जयवंत बोधले सारखी प्रतिभावंत माणसं त्या पुस्तकाला प्रस्तावना द्यायला लाभली. अशा प्रकारचे इतकं चांगलं कार्य गवळे गुरुजी आणि यांच्या माध्यमातून होत आहे. आणि तिसरी गोष्ट, आपण यशस्वीता आणि सद्भावना ह्या विषयावरती आपण ही करताना आज कार्यक्रमच घेतोय. परवा आपल्या गावावरती आपल्या गावावरती म्हणा किंवा आमच्या गोडगे कुटुंबावरती ज्या वेळेस इतकी मोठी एक आघाताची गोष्ट आमच्या कुटुंबामध्ये घडली, त्याच्यामध्ये अक्षरशः अक्षरशः आपले नानासाहेब लेंगरे बापनाचे सरपंच आहेत, नियमितपणे त्यांच्या कार्याचा ठसा, इतर काय गोष्टी, ते सहकार क्षेत्रामध्ये नोकरीला जरी असले तरी ग्रामीण भागामध्ये काय काम करायचं, आपण समाज समाज उपयोगीची काय कामं करायची, समाजासाठी आपण काय झटलं पाहिजे, खरोखरच त्याचं द्योतक.
यशवंत शिवाजी कोकरे, मुस्कान अनिल महाजन, सानिका भारत सातव, समृद्धी पोपट सातव, कृणाल पोपट नरुटे, नंदिनी शिवाजी कोकरे, ऋतुजा राजेंद्र सातव, कुमारी अनुष्का भारत उबाळे, तसेच रुद्रप्रपात प्रताप सचिन सातव, अन्वेषा सचिन पाटील, कुमारी प्रांजली सचिन उबाळे या सर्व विद्यार्थ्यांचा आज आपण मंडळाच्या वतीने सत्कार केला. त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या उबाळे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांच्या आणि त्याच विद्यार्थ्यांपैकी आज बसलेले हे सर्व विद्यार्थी आहेत. राहिलेल्या विद्यार्थ्यांनी बी लक्षात घ्या की आपण नक्की आईवडिलाचं ऐकावं, त्या शिक्षकांचं ऐकावं. तुम्हीही पुढल्या वर्षी या स्टेजवर सत्कारासाठी शुभेच्छा देतो. भरभरून अशा त्यांचं आयुष्य आनंदी, त्यांच्या इच्छा आकांक्षा संपूर्ण पूर्ण व्हावेत. तसेच आमच्या शिंदे गुरुजीचंही उर्वरित जीवन अतिशय आनंदात, आरोग्यदायी आणि त्यांच्या हातून त्यांच्या आईवडिलाची आणि या भारत देशातील अडचणीतल्या कुटुंबाची.
धन पैसा कमी झाला तर धनवंताला किंमत राहत नाही. एखाद्याकडे पद असेल, सत्ता असेल तर त्या माणसाला किंमत मिळते. पद सत्ता गेले तर माणसाची किंमत कमी होते. हे तीन उदाहरणं मी सांगितली. मला असं म्हणायचं आहे की जे गुणवंत असतात, ज्ञानवंत असतात, विद्वान सर्वत्र पूजिते, विद्वानांना सर्व ठिकाणी आदर आणि मान असतो. आपल्या गावाचं वैशिष्ट्य आहे की आपल्या गावामधून आज ऐंशी टक्केच्या पुढे स्टेजवर बसलेले हे दहा अकरा विद्यार्थी आहेत आणि गौरव होतो. ज्या ठिकाणी मातांचा गौरव होतो, ज्या ठिकाणी गुणवान माणसाला किंमत दिली जाते, त्या गावचा उत्कर्ष आणि त्या गावची संस्कृती सर्वापेक्षा श्रेष्ठ असते. अशी आपल्या गावची संस्कृती श्रेष्ठ आहे. आपल्या गावामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांचं गाव म्हणून उपळाई किंवा विठ्ठलवाडीच का म्हणावं, आपलं म्हैसगाव सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांचं गाव होईल असं आम्ही या ठिकाणी बोलू इच्छितो. का तशी गुण
एक एक हात म्हैसगावच्या पायामध्ये आज मी भाग्यवान ठरलो या व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या.
नंदकिशोर समाजसेवा मंडळ आणि गुरुजन वर्ग शिंदे सर यांचा सत्कार आणि आदर्श शेतकरी आहे. अनेक प्रकारचे आदर्श माझ्या पाठीशी असताना म्हैसगावमध्ये येण्याचा मी योगायोग.